नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण एक अगदी साधा सोपा पदार्थ करणार आहे जो अगदी झटपट होऊ शकेल, कारण नाश्त्याला रोज काय करायचं याचा अगदी सगळ्यांना रोज प्रश्न पडलेला असतो. तर मी आज हे नेहमीचं जे आपण रव्याचं उपीट करतो ते जरा वेगळ्या पद्धतीने वेगळ्या फ्लेवरचं करून दाखवणार आहे. तर आज मी उपीटासाठी कांदा वापरणार नाहीये आणि नेहमीसारखी आपण आधी जिरं मोहरीची खमंग फोडणी करूया. तेल छान तापलेलं असलं पाहिजे, म्हणजे फोडणी खूप छान होते आणि मग तो पदार्थ पण चवीला मस्त लागतो. हिंग घालणार आहे थोडासा. त्यानंतर उडदाची डाळ घालूया, साधारण एक टीस्पून. नेहमी आपण हिरव्या मिरच्या वापरतो, पण या उपीटाला लाल मिरच्या वापरायच्या, म्हणजे छान खमंग लागतं ते. आणि तुम्ही जर अशा सुक्या मिरच्या स्वयंपाकात वापरत असाल तर बॅडगी मिरची आणि नेहमीची जी आपली तिखट मिरची असते तर ती एकत्र असे तुकडे करून ठेवावे. त्याच्या बिया काढून टाकाव्यात, कारण बिया त्या दाताखाली आलेल्या किंवा अशा चांगल्या लागत नाहीत. बिया काढून ठेवायच्या, एक ऊन दाखवायचं, म्हणजे मग त्या मिरच्या टिकतात पण. आणि दोन्ही मिरच्या एकत्र करून ठेवल्यामुळे दोन्ही मिरच्यांचा असा स्वाद असा खमंग येतो आणि तो पदार्थ खमंग होतो. त्याच्यानंतर मी आज तुम्हाला म्हटलं की आज आपण वेगळं फ्लेवरचं उपीट करणार आहे, तर त्याच्यासाठी मी वापरणार आहे लसूण. आमच्याकडे या उपीटाला बाळंतिणीचं उपीट असं पण म्हणतात, कारण बाळंतिणीला आपण लसूण घालून नाश्ता किंवा पदार्थ देतो. तर हा लसूण छान असा लालसर खमंग करून घ्यायचा. मी उडदाच्या डाळीच्या आधी लसूण घालायला विसरले, तुम्ही लसूण आधी घाला, कारण लसूण लालसर व्हायला परतायला वेळ लागतो. उडदाची डाळ लवकर खमंग होते, लालसर होते. तर आता हा लसूण असा छान लालसर झाला की आपण पुढची कृती बघूया. नेहमी तुम्ही कांदा घालून किंवा मी मध्ये एकदा कॉर्न घालून पण उपीट दाखवलं होतं, तर ते उपीट तुम्ही याच्या आधी केलं असेल, खाल्लं असेल. वेगवेगळ्या भाज्या पण तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, पण एकदा असं प्लेन छान लसणाच्या फ्लेवरचं पण उपीट करून बघा, खूप चवीला छान लागतं, मस्त स्वाद येतो. आणि आता हिवाळा सुरू झालाय, आहारामध्ये आपल्या लसूण वेगवेगळ्या पदार्थामध्ये आपण वापरतच असतो. तर आता जेव्हा आपण असं गरम फोडणीमध्ये पाणी घालतो तेव्हा मी याच्या आधी पण सांगितलंय, मी गॅस बंद केलेला आहे, म्हणजे मग सगळीकडे जे तेल आहे ते चारी बाजूला उडत नाही आणि आपला गॅस वगैरे घाण होत नाही. तर एक मिनिट गेल्यावर त्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे. लसणाचा छान खमंग वास पसरलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी तीन वाट्या पाणी घालतीये.
आधी लसूण जरा सोलून ठेवलेला असला, रवा भाजून ठेवलेला असला तर ह्या उपीटाला अक्षरशः पाच ते सात मिनिट सुद्धा लागत नाही. झटपट आपला हा छान नाश्ता तयार होतो. गॅस लावूया. माझ्याकडे रवा नेहमी भाजलेला असतो, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही रवा आधी भाजून घ्या. मी साधारण एक वाटी मध्यम आकाराची वाटी घेतलेली. ह्याच्यामध्ये दोन म्हणजे ही जर भरून घेतली तर तीन माणसांचा व्यवस्थित नाश्ता होतो एका वेळेला, कारण याच्यामध्ये आपण बाकीचं काही घालणार नाही. एरवी कांदा किंवा आपण मटार वगैरे घातला तर त्याच्याने क्वांटिटी वाढते. पण मी आता ही साधारण एक वाटी रवा घेतलाय, त्याच्यासाठी मी तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे मीठ साखर घालायचं. माझ्याकडे मी खडे मीठ वापरते, तुम्ही नॉर्मल मीठ घातलं तरी सुद्धा चालेल, आवडीप्रमाणे घाला. लिंबू घालूया. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची, म्हणजे मग आपण रवा घातल्यावर त्याच्या गाठी होत नाहीत अजिबात. खूप मोठ्या प्रमाणात जर उपीट करायचं असेल तर पेपरमध्ये घ्यावं आणि पेपरमधून रवा हळूहळू याच्यामध्ये सोडून एका हाताने हलवलं तर अजिबात गाठी होत नाहीत आणि एका वाफेत आपलं उपीट शिजून तयार होतं. गॅस बारीक करतेय. एका हाताने रवा घालायचा आणि एका हाताने ढवळायचं. मी एक वाटीला तीन वाट्या पाणी घातलेलं आहे, कारण माझ्याकडे सैलसर मऊ उपीट आवडतं. तुम्हाला जर थोडंसं कोरडं उपीट आव-, आवडत असेल तर एक अडीच वाट्या किंवा दोन वाट्या तुम्ही पाणी घालू शकता. थोडासा गॅस मोठा करते. तुम्ही बघताय अजिबात गाठी झालेल्या नाहीये. आता एक मस्तपैकी झाकण ठेवून एक मस्त वा-, वाफ आणूया की आपलं उपीट तयार होतं. अगदी पाच मिनिटं लागतात. आणि तुम्ही जर कधी याच्या आधी लसणीच्या फ्लेवरचं उपीट खाल्लं नसेल तर नक्की करून बघा, खूप छान लागतं, खमंग. दोन मिनिटं जरी झाकण ठेवलं तरी तेवढं पुरेसं आहे. आपला हा असा गरमागरम उपमा तयार झालेला आहे. आता याच्यावर एक चमचा फक्त साजूक तूप घालायचं वरून आणि खोबरं कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार घालू शकता. कुठलंही उपीट केलं की वरून जर एक चमचा असं साजूक तूप घातलं ना तर ते उपीट खूप मस्त लागतं चवीला. मग थोडंसं तेलसुद्धा कमी घातलं तरी सुद्धा चालतं. तर मंडळी, मी आता मस्त ह्या गरमागरम उपीटाचा आस्वाद घेणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि याच्या आधी कुणी असं उपीट करून बघितलंय का, कुणाकुणाकडे लसणाचं उपीट करतात तेही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.